1947 रोजी देवाची आळंदी येथे शंकरराव मोरे, केशवराव जेधे यांनी निवडक कार्यकर्त्यांची सभा घेतली आणि याच बैठकीत आजचा शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्रात जन्मास आला. त्यानंतर 1948 ते 1956 हा सुवर्णकाळ ठरलेल्या शेतकरी कामगार पक्षाची सद्य परिस्थितीत पडती बाजू असल्याचं चित्र आहे. मधल्या काळात पुन्हा या पक्षाने रायगड जिल्ह्यात 3 आमदारांसह इतर जिल्ह्यात अन्य आमदार निवडून आणून पक्षाची पडती बाजू सावरण्याचं काम केलं. मात्र पुन्हा 2019च्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचा दारुण पराभव झाला आणि रायगड जिल्ह्यातील बालेकिल्ला असणाऱ्या पनवेल, अलिबाग, पेण मतदारसंघात शेकापला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले. पक्षाला सावरण्यासाठी पुढे सरसावलेले पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचा सुद्धा यंदाच्या विधान परिषदेत मोजक्याच मताने पराभव झाला आणि उरली सुरली विधान परिषदेची जागा सुद्धा शेकापच्या हातातून निसटली. खुद्द पंडित पाटील यांचा सुद्धा शिवसेनेच्या महेंद्र दळवी यांनी पराभव करत शेकापचा गड शिवसेनेच्या ताब्यात आणला. आता आगामी काळात काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा शेकाप जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसते. मात्र आता शेतकरी कामगार पक्षात राजकीय कलह आणि अंतर्गत कौटुंबिक वाद निर्माण झाल्याची एकंदरीत परिस्थिती पाहायला मिळत आहे. मात्र शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या नेतृत्वात आता उभी राहिलेली ही संघटना दिवसेंदिवस ढासळत असून याला सावरण्यासाठी पुन्हा मैदानात माजी आमदार पंडित पाटील यांनी कंबर कसली आहे. अलिबाग मुरुड मतदारसंघात विधानसभा उमेदवारीवरून पाटील कुटुंबात अंतर्गत वाद विकोपाला जाण्याची मुख्य कारणे. शेकापचे जयंत पाटील यांची स्नुषा चित्रलेखा पाटील यांची अलिबाग मुरुड मतदारसंघात सुरू झालेली निवडणूक लढवण्याची तयारी. माजी आमदार सुभाष उर्फ पंडित पाटील आणि माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आस्वाद पाटील ही या मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या तयारीत. जनतेच्या सूचनेनुसार उमेदवारी देण्याची पक्षाची भूमिका, मात्र जयंत पाटील हे परस्पर निर्णय घेत असल्याचा पंडित पाटील यांचा आरोप. रील्स आणि फेसबुकवर झळकून आमदार बनता येत नाही, पंडित पाटील यांचा चित्रलेखा पाटील यांना नाव न घेता टोला. पंडित पाटील यांचे सुपुत्र सवाई पाटील यांच्या फेसबुकवरील भावी आमदार म्हणून आस्वाद पाटील यांचा उल्लेख. शेतकरी कामगार पक्ष हा कौटुंबिक पक्ष नसल्याचे पंडित पाटील यांचे विधान. यामुळे हा रोष जयंत पाटील यांच्यावर असल्याचं उघड. केवळ पाटील घराण्यापुरता शेकाप मर्यादित नाही.
तर ती गोष्ट खरी आहे. शेतकरी कामगार पक्षांनी रायगड जिल्ह्यात विविध पक्षांबरोबर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी आघाडी केली आणि ज्यांना पक्षांनी ज्यांना उमेदवारांना पाठिंबा दिला तो पक्ष पुढे गेला आणि त्यांनी सत्तेत आल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा पाय खेचण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे अडचणी निर्माण झाल्या. 17-19मध्ये आम्ही राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादीचे तटकरे साहेब खासदार झाले. जिल्हा परिषदचे अध्यक्ष राष्ट्रवादीला आम्ही दिला आमचे मेंबर असताना. नंतर अनिकेत तटकरे यांना आम्ही पाठिंबा दिला आणि निवडून आल्यानंतर जो आवश्यक निधी असं द्यायला पाहिजे संबंधित पक्षांनी हातवरती केले आणि कार्यकर्ते देशोधडीला लागले. दुर्दैवाने आमचा विधानसभेमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये पराभव झाला. 6 महिन्यापूर्वी आमचे मतदारसंघ चांगले होते, लीड होता आमचा, आम्ही गाफील राहिलो आणि त्याच्यामुळे आमचा पराभव झाला. शेतकरी कामगार पक्ष हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीने चाललेला पक्ष आहे, पण ज्या ज्या आघाड्या झाल्या त्याच्यामुळे आज पण कार्यकर्ते ठाम आहेत. सत्तेशिवाय पक्ष चालत नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तत्वाशी एकनिष्ठ राहून आम्ही काम केलं. पक्षांनी जो जो आदेश दिला तो तो आम्ही पाळला. आताच झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला. पक्षाच्या नेतृत्वाला मी सांगत होतो, शिवसेना आपल्याला काय देणार आहे, ते किती खर्च करणार आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे हे तगडे उमेदवार होते, ते सगळ्याच दृष्टीने आणि त्यांचा संपर्क पण होता. पण आज दुर्दैवाने आमचा त्या ह्याच्यामध्ये आघाडीमध्ये पराभव झाला. आज आघाडी आहे महाराष्ट्रामध्ये, पक्षाने आघाडी स्थापन केलेली आहे, पण आघाडीच्या चर्चेमध्ये आमच्या पक्षाचं नाव पण घेत नाही. आज आघाडी केली, महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचे खासदार आले, पण त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका काही काही बीडचा खासदार 3000 मतांनी आला, तिथे शेतकरी कामगार पक्षाची मतं होती, मुंबईला मतं आमची शेका पक्षाची होती. पण आघाडी झाल्यानंतर आज जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला यश संपादन करत असेल तर त्यांना लहान पक्षांना एकत्र घेऊन काम करायला पाहिजे. पण आघाडीची जी भूमिका आहे, गरज सरोनी वैद्य मरो. आम्ही शिवसेनेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला, पण दुर्दैवाने या आघाडीने आमचे नेते भाई जयंत पाटील यांच्या विधान परिषदेला शिवसेनेचा उमेदवार करून आमचा पराभव केला. तो फार मोठा फटका या महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीला बसला. आज श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचे प्रश्न मांडणारा नेता हा जयंत पाटील होता. आघाडीच्या नेत्यांनी भविष्यात जर त्यांना मुख्यमंत्री करायचं, आमचा तर मुख्यमंत्री होणार नाही, तर जयंत पाटील यांचा पराभव करणं हे योग्य नव्हतं. आज निवडणुका काही दिवसावरती आल्यात, पण आघाडीचं तिकीट वाटप नाही. रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जरी कमी झाली तरी कोणाला निवडून आणायचा? आम्हाला आमचा पक्ष कमी आहे. लोक बोलतात भरत शेठ बोलतात आमचा पक्ष संपला आहे. अरे भरत शेठचा मुलगा विकास गोगावले पण आमदारकीला इच्छुक आहे माझ्या राजानो. वादाचा विषय काय? शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारसरणीचा, इथे प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचं तिकीट मागायचा अधिकार आहे. काँग्रेस पक्षामध्ये हजारो इच्छुक आहे, वादबीद काही नाही. वाद असता तर आम्ही तटकरेला पाठिंबा दिला असता. अरे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी जे जे आदेश आम्हाला दिले, 12 मताच्या अदिती ताईला अध्यक्ष करा, माझी बायको अध्यक्ष झाली असती किंवा निलिमा पाटील झाली असती, आम्ही पक्षाचा आदेश पाळला. आम्ही सांगितलं गीते साहेबाला पाठिंबा द्या, आम्ही गीते साहेबाला पाठिंबा दिला. वादाचा काय विषय येते? पण आज निर्णय घेताना निर्णय पक्षाच्या नेतृत्वाचे चुकलेले आहे. भविष्याचा निर्णय घ्यायचा असेल तर आपल्या दरवाजात विरोधकांचे फटाके लागणार नाहीत याची दक्षता आम्हाला घ्यायची आहे माझ्या राज्यात. लक्षात आलं काय? पक्षाचा हा काय खाजगी, मी मगाशीच सांगितलं काय खाजगी प्रॉपर्टी नाही का आमच्या पाटील कुटुंबामध्ये. पाटील कुटुंब म्हणजे हजारो कार्यकर्ते म्हणजे पाटील कुटुंब आहे त्याची. आणि शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, एक माणसाचा नाही. नेतृत्व वाटत मी पक्षाचा मालक आहे वगैरे असली भाषा नाही, त्याच्यामध्ये सगळे लोक कार्यकर्ते आहेत. आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काय गोंधळ निर्माण झाला नाही. आमची अपेक्षा आहे तशीच परिस्थिती निर्माण होईल. मी राज्य चिटणीस मंडळाचा सदस्य आहे माझ्या राज्यानं. शेतकरी कामगार पक्षाचा तुम्ही बातमी बघितली असाल, पंडित शेठ काय वस्तू आहे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मी लवणे वाकडी लुच्च्याची लक्षणे हे माझ्या बापांनी शिकवलं नाही. आज पण माझे आजोबा नारायण नागू पाटील, प्रभाकर पाटील, दत्ता पाटील, माझी बहीण मीनाक्षी पाटील हे सत्तेवरती लाच चालून आमचा परंपरा चालतो. आम्ही विचाराची फारकत करत नाही. आमचा लाल झेंडा आज पण माझ्या घरावर फडकतोय. चित्रलेखा पाटील आले, तिला अधिकार आहे, ती महिला आघाडी प्रमुख आहे. प्रत्येकाची इच्छा असते, पण निवडून यायला पाहिजे ना पाहिजे राजा तो. तर काय त्याचा विषय नाही, काय भानगडीचा विषय नाही. भरत गोगावलेंना सांगा, पंडित शेठ आणि जयंत पाटील एकच आहेत. काय भानगडीचा जयंत पाटील पडल्यानंतर अलिबागला मीटिंग सांगितली, त्यांनी स्वतः डिक्लेअर केला की पंडित शेठचे माझे काय मतभेद नाहीत, माझं वय 64 झाले, त्याचं 71 झाले, आता एवढ्या वर्ष संसार केला, आता शेवटच्या क्षणी कसा का तोडता येईल? का पत्रकार, हे कसं का तोडता येईल? मी अजित पवार नाही, लक्षात घ्या. सत्तेसाठी उद्या मला जर हे करायचं असतं, मी 5 वर्षापूर्वी आज कॅबिनेट मिनिस्टर असतो. मी धैर्यशील पाटीलच्या इथे, आणि धैर्यशील पाटलांनी पण भूमिका मांडली होती की मी 50,000त खासदार झालो. अरे शेतकरी कामगार पक्षाने तुम्हाला तुमच्या पत्नीला अध्यक्ष केलं, <laughs> तुम्हाला 2 वेळा आमदार केले, म्हणून पक्षाच्या मॅनिफेस्टोवरती तुम्हाला BJPने प्रोड्यूस केलं माझ्या राजानो. मला जर विचार बदलाचे असते तर मी लोकसभेच्या अगोदर विचाराचे असते. माझा प्रयत्न आहे की मला तिकीट पक्षाने द्यायला पाहिजे.
चालू आहे चर्चा, काय निर्णय होईल ते बघेल, पण मला निश्चित खात्री आहे शेतकरी कामगार पक्षाच्या इतिहासामध्ये आमचे जाधव सर आहेत, कोरडे आहेत, बरेच महाराष्ट्रात नाही गलती वगैरे काय नाही. प्रत्येक शेतकरी कामगार पक्ष लोकशाहीवरती चालणारा पक्ष आहे. प्रत्येक पक्षामध्ये तरुण लोक येतात, त्यांना पण वाटते की आम्ही आमदार व्हायला पाहिजे. आज निश्चित मी मगाशीच सांगितलं की प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक आहेत. आता छोटन शेठ BJPतून इच्छुक आहेत, महेंद्र दळवी इच्छुक आहेत, बरेच इच्छुक असतात. भंडारीचा काय विषय नाही, ही काय खाजगी प्रॉपर्टी नाही. शेतकरी कामगार पक्ष म्हणजे काय कुठल्या कुटुंबाची खाजगी प्रॉपर्टी नाही. हजारो फॉलोअर्स, हजारो मतदारांवरती चळवळीतून आलेला पक्ष आहे. आज पक्षामध्ये काही लोकांनी मागणी केली, ठीक आहे, योग्य वेळी जनता ठरवेल, पक्ष ठरवेल कोणाला उमेदवार. शेवटी निवडणुकीमध्ये निवडून येणं योग्य आहे. कसं लढायचं, निवडून यायचं, ही तारेवरची कसरत आहे. आगामी काळामध्ये बंडाळी वगैरे काही नाही. आज हजारो फॉलोअर्स आहेत. आज पक्षामध्ये आमच्या आस्वाद पाटलाची इच्छुक आहे, मी इच्छुक आहे, चित्रलेखा पाटील इच्छुक आहे. शेवटी कार्यकर्ते ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं आहे. बंडाळीचा विषय नाही. आणि गळती सगळ्या पक्षालाच लागली. शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, आणि हे लोन सगळीकडे आहे माझ्या राज्यात. काही शाखा पक्षात टार्गेट करू नका. पण मी आज रायगड जिल्ह्यामध्ये निश्चित सांगतो, रायगड जिल्ह्यामध्ये पंडित शेठ हा महत्त्वाचा दुवा आहे. पंडित शेठ आमचा आमदार होणार नाही, कोणाला आमदार करायचं आहे माझ्या हातात आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, पक्षामध्ये कुटुंब हा काय पक्ष कुटुंबाचा नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्ते ठरवतील, कारण मतदानातून निवडून यायचं, काय नियुक्ती करायची नाही राज्यसभेवरती <laughs> ह्याच्यासारखी. आणि त्याच्यामुळे ही भंडारी वगैरे काय नाही पक्षाची. अजून आज शेतकरी कामगार पक्ष आघाडीचा घटक पक्ष आहे, आघाडीने अजून क्लिअर केला नाही. माझी तीच तक्रार आहे की आम्ही आघाडीत जाताना पक्षाच्या नेतृत्वाने आपल्याला कुठल्या सीट सोडणार आहेत हे क्लिअर केलं असतं तर आमचा उमेदवार डिक्लेअर केला. आज आघाडीने त्याला मान्यता दिली नाही की अलिबागमध्ये सिटिंग सीट शिवसेनेची होती, ती शेका पक्षाला देणार, हे आघाडीच्या नेत्यांनी हे झाल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण होईल आणि मग उमेदवार कोण आहे हे क्लिअर होईल. साहेब एक लक्षात घ्या, शेतकरी कामगार पक्ष अलिबाग आणि पेण इथे पैशाचं राजकारण असतं. कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते कमी झाले, शेतकरी कामगार पक्षाचे धैर्यशील पाटील आमच्याकडून निघून गेले, त्याच्यामुळे आमची मतं कमी झाली. आमच्याकडे आमची आमदारकी गेल्यामुळे आमचे पण 10-15 हजार मतं गेली. 80,000 मतं मला पडली होती, त्यातली 15-20 हजार छोटम शेठ गेले, बाकी मनोज भगत गेले, त्याचा फटका बसला. आणि जी 73,000 मतं अलिबागला मिळालेली आहेत त्यातली 60,000 मतं ही शेतकरी कामगार पक्षाची आहेत. महेंद्र दळवी यांना 1,10,000-13,000 मतं पडली होती. माझी अपेक्षा होती गीते साहेब त्यातली 40,000 मतं घेऊन येतील, पण काँग्रेस पक्ष होता, त्यांच्याच गावात त्यांच्याच पंचायतीमध्ये मतदान झालं नाही. सुरेंद्र म्हात्रे ह्याच्या पंचायतीत मतदान नाही झालं. हा कोणावरती आरोप करण्यापेक्षा पैसे नसल्यामुळे आणि शेतकरी कामगार पक्षाकडे पैसे असते, शेतकरी कामगार पक्षाची जे मतं असती तर जयंत पाटील किंवा मी उभा राहिलो असतो. आमच्या पक्षाचं मताधिक्य कमी झाले म्हणून आम्ही गीते साहेबांना दिलं होतं. आम्हाला वाटलं गीते साहेब ही जादू करतील, पेणमध्ये मार बसला. गीते साहेबांचं कॅल्क्युलेशन होतं की धैर्यशील पाटील, रवी शेठ की ज्यांनी मागच्या वेळेला त्यांना मदत केली ती ह्यावेळेला मदत करतील, पण तसं घडलं नाही. पराभव हा पराभव असतो. मी तटकरे साहेब निवडून आल्यानंतर त्यांचा सकाळी फोन लावला, त्यांना त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना हे देखील सांगितलं, साहेब तुमचं अभिनंदन, कारण अटीतटीच्या 2020 मॅचमध्ये तुम्ही वर्ल्ड कप जिंकलात. कारण तटकरे साहेबांना ही निवडणूक जिंकणं फार कठीण होतं, पण त्यांचा जनसंपर्क, त्यांचं नियोजन याच्यामुळे विजय झाला. कोणाला दोष आरोप करण्यात अर्थ नाही. आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील हे गद्दारी करत नाहीत. ते एकदा शब्द दिला की ते काम करत असतात. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे गीते साहेबांचं काम केलं. शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. आम्ही काय आमच्या गाड्या फोडून घेतल्या नाही आणि वातावरण निर्मिती केली नाही. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता एकदा शब्द दिला की तो प्रामाणिक काम करतो. साहेब, मी मगाशीच क्लिअर केलं की पंडित शेठ हा लोकशाही मानणारा शेका पक्ष आहे. उद्या चित्रलेखा पाटील आहे, उद्या सवाई पाटील इच्छुक आहे, पप्पू शेठ इच्छुक आहे, चित्रा पाटील इच्छुक आहे. लोकशाही चालणारा पक्ष आहे. केवळ शेका पक्षाला टार्गेट नका करू, सगळ्या पक्षांमध्ये हे आहे. आता छोटम शेठ आघाडीचा उमेदवार आहे, त्याला प्रश्न विचारा, तो इच्छुक आहे. महेंद्र दळवी इच्छुक आहे, सुरेंद्र म्हात्रे इच्छुक आहे. लोकशाहीमध्ये या प्रक्रिया होतच असतात आणि जो पक्षप्रमुख असतो, शेवटी आमदार व्हायचं म्हणजे 3 तालुक्यातला आमदार आहे, लक्षात आलं का तुमच्या? आणि आमदार व्हायचं आहे. पंडित पाटील हे पडले तरी मला 80,000 मतं पडली. आम्ही 3 पक्ष आलो तर आम्हाला 73,000 मतं पडली. म्हणजे पंडित शेठ पडला तरी त्याची लायकी होती ना माझ्या राजानो. आज रायगड जिल्ह्यातील तमाम गावामध्ये पंडित पाटलाला विचारणारे लोक आहेत. ठरू आता चित्रलेखा पाटील यांना हक्क आहे, ते महिला आघाडी प्रमुख आहेत, त्यांनी कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्यांचा रोज संपर्क आहे, ते मीडियामध्ये पुढे असतात. ते सगळ्या आम्ही काय मीडिया करा, आम्ही जुने कार्यकर्ते आहोत. आमची मीडिया म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विश्वास. मी मगाशीच सांगितलं, फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारकीचं तिकीट मागायचा अधिकार आहे. शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीचा पक्ष आहे. पक्ष नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे. आज आम्हाला 40,000चा मार आहे या मतदारसंघामध्ये. 40,000चा मात करून आपल्याला निवडून यायचा आहे. काही विजय काय सोपा नाही. पक्षाने तिकीट दिलं म्हणजे आमदार झाला अशातला भाग नाही. 5 वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर आहोत, पण आज पण शेतकरी कामगार पक्षाचे अपवादात्मक परिस्थितीमध्ये पक्ष सोडून आज पण हजारो कार्यकर्ते इथे ठाम आहेत. तुम्हाला निकाल दिसेल. या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचाच आमदार होईल अशी आमची प्रयत्न आहे. ते मागच्या वेळेला सर्व पक्ष एकत्र झाले ना, कारण सुनील तटकरे साहेबांना ह्या मतदारसंघातून 22,000 मतांचा मताधिक्य आम्ही दिलं होतं. आम्हाला अपेक्षा होती की हीच परिस्थिती कायम राहील. काही मतं आम्ही गाफील राहिलो. काँग्रेस पक्षाने एक जात, काँग्रेस पक्षाची या मतदारसंघामध्ये 55,000 मतं होती. मधुशेठ ठाकूर याला मानणारे 55,000 मतं होती. त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला 3,000 मतं पडली. त्यांचे मुलगा राजा ठाकूर यांना 12,000 मतं पडली आणि त्याच्यामुळे आमचा पराभव झाला. पराभव हा पराभव असतो. यावेळेला आता आमची इच्छा आहे, बघू आता आस्वाद पाटील इच्छुक आहेत, चित्रलेखा पाटील इच्छुक आहेत, मी इच्छुक आहे. शेवटी पक्ष आणि कार्यकर्ते ठरवतील. शेवटी आज 38-40 हजार मताचं मताधिक्य तोडायला पाहिजे आणि ते काम काय तेवढं सोपं असं आहे असं वाटत नाही. पण मला निश्चित खात्री आहे कार्यकर्ते योग्य उमेदवार ठरवतील. शेवटी आमदार जायचं म्हणजे तिथे प्रश्न मांडणारा पाहिजे, प्रशासनाचा अनुभव पाहिजे. होईल तसं काय मला वाटत नाही का अडचण निर्माण होईल, पण मी निश्चित सांगतो त्याचं उत्तर एक 10-12 दिवसातच होईल. उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर परत एकदा या आपण लढवणार आहोत. या ठिकाणी मी निश्चित सांगतो की माझी अपेक्षा आहे की योग्य उमेदवार हे कार्यकर्ते ठरवतील. पक्षात प्रत्येक पक्षामध्ये तसं असते, नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागते, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजे. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील हा प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे. <laughs> त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही, की लीज काढून आमदार होणार नाही. सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही. विरोधकांना जरी शिव्या द्यायच्या असतील तर पहिला श्री पंडित शेठपासून असते. कारण रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी बराच वेळ काम केलं आहे. जयंत पाटलांच्याबद्दल कोणाच्या मनात दुवा नाही, कोणाच्या मनात नाराजी नाही. दुर्दैवाने आम्ही आघाडी केल्या, त्या आघाडीमध्ये आम्हाला यश आलं नाही, म्हणून काही लोकांच्या भावना असतील. विरोधक ते सांगतात की यांच्या भानगडी होऊन ते. मी पुन्हा एकदा सांगतो, रायगड जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष हा काय कुटुंबाच्या मालकीचा नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मालकीचा आहे आणि कार्यकर्ते ठरवतील. कारण हा शेतकरी कामगार पक्ष हा डाव्या विचारसरणीचा आहे. डाव्या विचारसरणीचा हे काय फॅसिस्ट शिवसेना पक्ष नाही की एक माणूस निर्णय घेणार, तर सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील. आता भविष्यात दिसेलच काय होईल ते.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.